शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेकडनं राज्यभर आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्ह्यातल्या आमदारांच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. दरम्यान इस्लामपूर या ठिकाणी प्रहार संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर टेंभा आंदोलन करण्यात आलंय. तर शिराळा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार सत्यजित देशमुख यांच्या घरासमोर परिसरामध्ये प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गनिमी काव्यानं टेंभा मशाल आंदोलन केलं.
पूर्ण महाराष्ट्रभर माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली मशाल आंदोलन हे प्रत्येक आमदारांच्या घरासमोर शेतकऱ्यांना हमीभाव व शेतीला शेतीला भाव आणि कर्जमाफी ह्या गोष्टीसाठी बच्चू कडूंनी अखंड महाराष्ट्रभर आंदोलन पुकारलेलं.
यावेळी पोलिसांनी प्रहारच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं.
त्याच बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखाली, बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली माननीय आमदार सत्यजित शिवाजीराव देशमुख भाऊ यांच्या घरासमोर हे मशाल पेटवून आणि हे आमचं म्हणजे एक मागणं आहे भाऊंना की हिनी भाऊंनी विधानसभेत शेतकऱ्यांच्या हमीभावाचा व शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा मांडावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतोय आणि आंदोलनाला महाराष्ट्रातून सुरुवात करतोय. जय प्रहार, जय.